सर्वांनी मतदान करून लोकशाही बळकट करावी, असे आवाहन बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी आवाहन केले आहे. सदर आवाहन आज गुरुवार दिनांक 2 मे रोजी सकाळी 11 वाजता त्यांनी हे आवाहन केले आहे. बीड जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणूक 2024 ही दिनांक 13 मे रोजी होणार आहे. या मतदान प्रक्रियेमध्ये बीड जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी सहभागी व्हावे. मी पण मतदान करणार, तुम्ही पण करा आणि लोकशाहीला बळकट करा, असे आवाहन बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी केले आहे.
मी दीपा मुधोळ मुंडे, जिल्हाधिकारी बीड. मी 13 मे 2024 रोजी मतदान करणार आहे, सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. विसरू नका, 13 मे 2024. सर्वांनी तुमच्या मतदानाचे हक्क बजवा, लोकशाही बळकट करा. धन्यवाद. मी दीपा मुधोळ मुंडे, जिल्हाधिकारी बीड. मी 13 मे 2024 रोजी मतदान करणार आहे, सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. विसरू नका, 13 मे 2024. सर्वांनी तुमच्या मतदानाचे हक्क बजवा, लोकशाही बळकट करा. धन्यवाद.